उत्तर महाराष्ट्रातील शिवसेनेचा मातब्बर चेहरा म्हणून दादा भुसेंना ओळखलं जातं, परंतु त्यांनी शिवसेनेतील बंडखोर गटात जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या प्रतिमेला तडा गेला, अशी चर्चा राज्यभरात उमटताना दिसतीये. dada bhuse यांनी शिवसेनेत बंड करण्याआधी ते उत्तर महाराष्ट्रातील शिवसेनेचे मातब्बर नेते म्हणून ओळखले जायचे. त्यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते anand dighe यांच्यासोबत काम केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंसोबतही भुसे यांचे चांगले संबंध होते. malegaon vidhansabha मतदारसंघातून दादा भुसे हे गेल्या चार टर्मपासून सतत निवडून येतात. त्यांना फडणवीसांच्या दोन हजार चौदाच्या कॅबिनेटमध्ये स्थान देण्यात आलं होतं. त्यानंतर मविआ सरकारमध्येही ते कृषी मंत्री होते. anand dighe हे ठाणे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख असताना त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांचं मार्गदर्शन मिळवण्यासाठी भुसे सातत्यानं त्यांना भेटत होते. तेव्हापासून एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांची चांगली मैत्री आहे. याशिवाय बाळासाहेबांनंतर शिवसेनेत तयार झालेल्या पहिल्या फळीत दादा भुसेंचा समावेश होतो. धर्मवीर चित्रपटात दाखवल्याप्रमाणे dada bhuse एक दिवस महाराष्ट्राचे कृषी मंत्री नक्कीच होतील असं anand dighe यांनी सांगितले. ते मविआच्या काळात झाले सुद्धा. शासकीय सेवेचा राजीनामा दिल्यानंतर ते मालेगावी आले. शहरात जाणता राजा मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कार्याचा प्रारंभ केला. त्यामुळे मंत्री नसताना सुद्धा त्यांच्या संपर्क कार्यालयात नेहमी दरबार भरलेला असायचा. त्यांचे वडील स्वर्गीय दगडू बयाजी भुसे हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे कुटुंबीय शेतकरी परिवारातील होते. dada bhuse यांचा जन्म सहा मार्च एकोणीसशे चौसष्टला झाला. त्यांचे माध्यमिक शिक्षण मालेगावातच झाले. त्यानंतर ते इंजिनियर झाले आणि त्यांनी डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियरची डिग्री मिळवली. त्यानंतर ते पाटबंधारे विभागात इंजिनियर म्हणून शासकीय सेवेत रुजू झाले. त्यांनी सुमारे पंधरा वर्ष शासकीय सेवा केली. त्यानंतर ते anand dighe यांच्या संपर्कात आले. भुसे यांच्यावर anand dighe यांच्या कार्याचा प्रभाव असल्याने त्यांनी शासकीय सेवेचा राजीनामा देऊन सामाजिक कार्यात स्वतःला झोकून दिलं. पण आता मालेगाव बाह्य मतदारसंघात दादा भुसेंचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठीचं समीकरण काय आहे ते बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. malegaon bahya vidhansabha मतदारसंघही महत्त्वाचा मानला जातो. दोन हजार आठ नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार मालेगाव बाह्य मतदारसंघात नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील वडनेर, करंजगव्हाण, झोडगे, दाभाडी, सौंदाणे, मालेगाव ही महसूल मंडळे आणि मालेगाव महापालिकेचा वार्ड क्रमांक एक ते सात, एकवीस ते पंचवीस यांचा समावेश होतो. malegaon bahya vidhansabha मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघात मोडतो. या मतदारसंघावर दादा भुसेंचं वर्चस्व आहे. दोन हजार चार मध्ये ते निवडून आले आणि आमदार सुद्धा झाले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांनीच या मतदारसंघातून विजय मिळवला.
प्रवाहाविरुद्धचं राजकारण करणारा नेता, अशक्य ते शक्य करून दाखवणारा नेता अशी dada bhuse यांची राज्याच्या राजकारणात ओळख आहे. मालेगावातील प्रस्थापितांना भुसे यांनी कायमच घरी बसवलं, त्यामुळे त्यांची ही ओळख अधिक गडद झाली. मालेगाव हा काँग्रेस आणि समाजवाद्यांचा गड म्हणून ओळखला जातो. काँग्रेस आणि समाजवाद्यांच्या वर्चस्ववादी राजकारणात कोणीही टिकून राहण्याची शक्यता नसताना आणि जिल्ह्यातील तरुणांचा कल या दोन्ही पक्षांकडे असताना भुसे यांनी मात्र शिवसेनेत काम करण्यास सुरुवात केली. त्यांनी प्रवाहाच्या विरोधात जाऊन आपलं राजकारण सुरू केलं. त्यात त्यांना यश सुद्धा आलं. सुरुवातीच्या काळात गावोगावी त्यांनी शिवसेनेच्या शाखा उभ्या केल्या. साधा शिवसैनिक ते तालुका प्रमुख अशी मजल त्यांनी मारली. भुसे हे सामान्य शेतकरी कुटुंबातून आले आहेत. घरात दूर दूरचाही राजकीय वारसा नव्हता, तरीही त्यांनी आपल्या हिमतीवर राजकारणात स्वतंत्र स्थान निर्माण केलं. मालेगावात सहकार महर्षी भाऊसाहेब हिरे यांचं वर्चस्व होतं. त्यांच्यानंतर त्यांच्या घरातील वारसांनी ही परंपरा कायम राखली. मालेगावमधील हिरे घराण्याच्या वर्चस्वाला भुसे यांनी हादरे दिले. गेली वीस वर्ष पक्षाचे काम करत असताना सुरुवातीला भुसे यांना विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. मात्र त्यानंतर त्यांनी पराभवावर मात केली. दोन हजार चार मध्ये हिरे घराण्याचा त्यांनी पराभव केला. त्यानंतर भुसे यांनी मागे वळून पाहिलं नाही. मालेगाव बाह्य मतदारसंघात त्यांनी सलग चार वेळा दणदणीत विजय मिळवला. विशेष म्हणजे गेल्या वेळी देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये ते ग्रामविकास राज्यमंत्री होते, तर ठाकरे सरकारमध्ये त्यांना थेट कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. शेतकरी कुटुंबातून आलेल्या भुसेंना आता शिंदे आणि भाजपा सरकारमध्ये पुन्हा मंत्रिपद मिळालं आहे. malegaon bahya vidhansabha मतदारसंघ हा धुळे लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भुसे एक लाख एकवीस हजार दोनशे बावन्न मते मिळवून विजयी झाले. काँग्रेस पक्षाचे डॉक्टर तुषार रामकृष्ण शेवाळे यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं होती. विजयाचं अंतर होतं सत्तेचाळीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतांचं. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भुसे ब्याऐंशी हजार त्र्याण्णव मते मिळवून विजयी झाले. भाजपा पक्षाचे ठाकरे पवन यशवंत यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. विजयाचं अंतर होतं सदोतीस हजार चारशे एकवीस मतांचं. malegaon bahya vidhansabha मतदारसंघाची पुढील निवडणूक यावर्षी होणार आहे. दोन हजार नऊला dada bhuse विजयी झाले. त्यांनी प्रशांत हिरे यांचा पराभव केला. या निवडणुकीत प्रशांत हिरेंना पासष्ट हजार त्र्याहत्तर मतं मिळाली, तर दादा भुसेंना पंच्याण्णव हजार एकशे सदोतीस मतं मिळाली. दोन हजार नऊ पासून या मतदारसंघावर दादा भुसेंचं वर्चस्व आहे. त्यातच यंदाच्या धुळे लोकसभा निवडणुकीत malegaon bahya vidhansabha मतदारसंघाने भाजपला साथ दिली. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांना पंचावन्न हजार दोनशे बारा एवढे मताधिक्य मिळाले. मागच्या वेळी चौऱ्याण्णव हजार एकशे सत्तेचाळीस एवढे ते होते. महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी अत्यंत कमी वेळेत मुसंडी मारत तब्बल बहात्तर हजार दोनशे बेचाळीस मतं घेतली. महागाई, बेरोजगारी, कांदा प्रश्न आदींसह डॉक्टर भामरे यांच्या संदर्भात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीचा फटका त्यांना काही प्रमाणात बसला.
प्रतिकूल परिस्थितीत पालकमंत्री दादा भुसे आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर भामरे यांना चांगलं मताधिक्य मिळवून दिलं. त्यामुळे ही आकडेवारी पाहता आता भाजप आणि जनता दोघेही दादा भुसेंना पाठिंबा देतील यात शंका नाही आहे. पण यंदाची निवडणूक अतितटीची राहणार आहे यात शंका नाही. त्यामुळे मातब्बरांनाही पराभवाची चव चाखावी लागू शकते. आता अशातच दादा भुसे या परिस्थितीला सामोरे जातील की नेहमीसारखा गुलाल उधळतील हे येणाऱ्या काळात कळेलच. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.